नमस्कार, जय गजानन. आज आपण बनवत आहोत दररोजसाठी तीन ते दोन ठिपक्यांची सुंदर अशी रांगोळी. त्यासाठी देऊन घेऊया तीन ते दोन तीन ते दोन ठिपके. या पद्धतीने आपले ठिपके देऊन घ्यायचे आहेत. या ठिपक्यांना या पद्धतीने आपण जोडून घेऊया. त्याच पद्धतीने आपण त्याच्या वरच्या साईडला सेम त्या शेपमध्ये अजून एक लाईन काढून घेऊया साईडने त्याच्याच. आता मध्ये आपण जे डॉट काढलेले आहेत ते डॉट या पद्धतीने जोडून घेऊया आणि या पद्धतीने त्यामध्ये ट्रायंगल शेप काढूया. या पद्धतीने पानाचा शेप काढला आहे आणि त्याच्या साईडने असं गोल पाकळी फुलाचे मी बनवले आहे. तर दोन्ही साईडने दोन दोन अशा पाकळ्या काढूया.
आणि मधली जी पाकळी काढली आहे त्याच्यावरती आपण असा डॉट देतोय. आणि ह्या ज्या मधल्या मध्ये आपल्या दोन दोन पाकळ्या आहेत त्याच्यावरती दोन आडव्या लाईन देऊन त्याच्यावरती तसा डॉट दिलाय मी. पद्धतीने आपली डिझाईन तयार झाली आहे. आणि आता या दोन्ही शेपच्या मध्ये ते असा एक त्रिकोण आपला तयार झाला आहे. आता याच्यामध्ये मी रंग भरते. या गुलाब कमळ फुल आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये वरच्या साईडनेच मी मधली जी पाकळी आहे त्याच्या वरच्या मधल्या पाकळीमध्ये वरतून पिंक कलर भरला आहे. तुम्हाला तशी ठेवायची असेल तर तशी ठेवू शकता, हवा असल्यास तुमच्या आवडीचा कलर त्यामध्ये तुम्ही भरू शकता.
खाली मी पांढऱ्याच रंगाने अशी थोडी थोडी हलक्या हाताने त्याच्यामध्ये कलर भरला आहे. आणि या फुलामध्ये पण हलक्या हाताने असा पांढरा रंग असा स्प्रेड करून घेते त्याच्यामध्ये. मधले जे आपले त्रिकोण आले त्याच्यामध्ये मी पिवळा रंग भरते. त्याच्यामध्ये पिंक कलर दिला मधल्या डॉटमध्ये. आणि हे जे डॉट आले त्रिकोण आले आहेत आपले बाहेरचे त्याच्यामध्ये हिरवा रंग मी इथं भरला आहे. या पद्धतीने आपली दररोजसाठी झटपट तयार होणारी रांगोळी काढून झाली आहे. रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.